जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय आणि या उजळणीमध्ये पहिल्या दशकातील नववा समास आपण कालपासून सुरू केला. परमार्थस्तवन असे या समासाचं नाव आणि परमार्थाबद्दल आपण विस्तृतपणे माहिती पाहत आहे. अर्थातच समर्थांच्या ओव्यांनुसार आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होण्याचा मार्ग म्हणजे खरं पाहता परमार्थ आहे. परमार्थ हा शब्द परम आणि अर्थ या दोन शब्दांनी कसा बनला हे आपण कालच्या निरूपणात पाहिलं. आपला असलेला आत्मस्वरूप सत्तारूपानं आहेच आहे, नित्य आहे, अखंड आहे. पण आपली दृष्टी तिकडे असत नाही. आपली ही दृष्टी जी दृश्यामध्ये गुंतलेली आहे, जी बहिर्मुख झालेली आहे, ती अंतर्मुख करायला सद्गुरू शिकवतात. हा भाग कालच्या निरूपणात थोडासा आला. या साधनेचाच उल्लेख समर्थांनी पुढच्या ओवीमध्ये केलेला आहे. आपल्याला हे कळतच नाही की आपण बहिर्मुख आहे. आपण बहिर्मुख आहे हे पहिल्यांदा संतांकडे गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं. संत सांगतात की जो भोग तू भोगतोस तो इंद्रियांच्या मार्फत भोगतोस, इंद्रियांशिवाय तो भोग भोगता येत नाही. इथेच एक गोष्ट लक्षात आली की भोग भोगणं ही पराधीन गोष्ट आहे. आत्मा हा स्वतःसिद्ध आहे. आत्म्याचा भोग घेण्यासाठी कोणत्याही इंद्रियांची किंवा कोणत्याही माध्यमाची गरज नाही. आता जिथे माध्यम आहे, जिथे कारण आहे, जिथे निमित्त आहे, तिथून मिळणारा आनंद किंवा सुख कायमचं कसं असेल? निमित्त संपलं, कारण संपलं की ते सुख संपलं. इंद्रियांमध्ये शैथिल्य येणं हा निसर्ग आहे. ज्या इंद्रियानं आधी सुख घेतलं तेच इंद्रिय कायमस्वरूपी सुख घेऊ शकत नाही. पूर्वी डोळ्यांना स्पष्ट दिसायचं, आता डोळ्यांना दिसू शकत नाही तितकं स्पष्ट, मग चष्मा लावावा लागतो. इंद्रिय तसंच राहत नाही, इंद्रियांमधून येणारा भोगही तसाच राहत नाही. या सर्वात बदल होत राहतो आणि प्रत्येक बदल आपल्याला आपल्या खऱ्या सुखापासून दूर नेत राहतो. संत सद्गुरू यांच्या सहवासात गेल्यानंतर कळतं की अखंड सुखाचा साठा आपल्या आतच आहे.
आपलं जे स्वरूप आहे ते सच्चिदानंद स्वरूप आहे. अर्थातच अखंड आनंदमय असणं हा आपला स्वभाव असला पाहिजे. पण आपला हा स्वभाव न होता आपण क्षणिक सुखाच्या मागे दिवसरात्र धावत राहतो. कारण इंद्रिय विषयाला मिळणं आणि विषयाचा उपभोग घेणं या पलीकडे दुसरं काही घडू शकेल या मानवी जीवनात याची आपल्याला कल्पनाच असत नाही. सद्गुरू आपल्याला शिकवतात की कुठली तरी सत्ता आत आहे ज्या सत्तेवरती इंद्रिय काम करतं. बहिर्मुखता काय किंवा अंतर्मुखता काय, सत्ता असल्याशिवाय कशी घडेल? एखादी गाडी पुढे जाते, तीच गाडी मागेही येते, पण इंजिन जर नसेल तर दोन्ही घडू शकत नाही, किंवा त्याला ढकलणारा कोणता हात नसेल तर दोन्ही घडू शकत नाही. तसं आपल्या वृत्तींचं आहे. बाहेर धावणारी वृत्ती आत्म्यापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण जिथे उगम आहे तिकडे न जाता ती प्रवाह पतित होते. प्रवाहामध्ये वाहत असलेले आपण जोपर्यंत उगमाकडे जाणार नाही तोपर्यंत आपल्याला निजसुख किंवा अखंड असलेला आनंद मिळणार नाही, खरं समाधान मिळणार नाही. आपण पहा, जीवनामध्ये आपली सर्व धडपड समाधानासाठीच सुरू आहे. या समाधानाची व्याख्या बाहेर आपण ठेवल्यामुळं आपण एकातून एक दुसरे कर्म करणे या व्यतिरिक्त समाधानाचा मार्ग असेल असा विचारही करत नाही. असं पहा, साधं उदाहरण पाहूया. कोणतंही कर्म आपण का करतो? त्या कर्मातून कोणतं ना कोणतं तरी समाधान, सुख, आनंद मिळणार आहे यासाठीच करतो. ते मिळणार नसेल तर ते कर्म आपण करणार नाही. साधा घरातील केर आपण काढतो, कशासाठी काढतो? आपल्याला आनंदमय वाटावं, प्रसन्न वाटावं, सुखकारक वाटावं म्हणून. बाहेरील कचरा घरात आणून आपण पसरलेला आहे, काटे कुठे पसरलेले आहेत आणि त्यांवरून चालून आपण घरात वावरतोय, असं आपण करतो का? आपल्याला ज्यातून सुख मिळणार नाही, समाधान मिळणार नाही, आनंदाची अनुभूती येणारच नाही, ते कर्म आपण करायलाच जात नाही. हा आपला सहज स्वभाव याकरिता आहे कारण आपलं मूळ स्वरूप आनंदमय आहे. आनंदाचाच साठा आपण असल्यामुळं आपली धाव आनंदाकडेच असते. सद्गुरूंच्या सहवासात गेल्यानंतर लक्षात येतं की ही जी धाव आहे त्याची दिशा चुकलेली आहे. तू जे बाहेर शोधत आहेस ते तुझ्या आतच आहे असं सद्गुरू सांगतात आणि मग त्यासाठी अंतर्मुखतेचा अभ्यास कर म्हणून सांगतात. हा अभ्यास म्हणजे परमार्थ आहे.
समर्थ समासाच्या सुरुवातीला दोन गोष्टी स्पष्ट करतात की हा परमार्थच खरा आपला निजस्वार्थ आहे. हा परमार्थच समर्थांमध्ये समर्थ असा योग आहे आणि आपल्याच जवळ तो आहे. पण आपण जन्मोजन्मी झालेल्या संस्कारांमुळं बहिर्मुख होऊन बसलो आहे आणि आपल्याच जवळ असलेली वस्तू आपल्याला सापडेनाशी झालेली आहे. ती आजीबाईंची गोष्ट नाही आहे का? त्यांची एक छोटीशी सुई हरवली आणि आजीबाई सुई शोधायला लागल्या रस्त्यात जाऊन. आता रस्त्यात ती सापडेना. आजीबाई काय शोधतायत म्हणून लोकही जमा झाले. लोकांनी विचारलं, आजीबाई काय शोधताय तुम्ही? आजीबाई म्हणाल्या, सुई हरवली आहे. लोकांनी विचारलं, कुठे हरवली आहे? आजीबाई म्हणाल्या, घरी हरवली आहे. मग लोक आजीबाईंना म्हणाले, अहो आजीबाई, घरी ती शोधा ना तर सापडेल. जिथे आपली वस्तू हरवली आहे तिथे ती शोधली तर सापडेल. आपल्या आत्मस्वरूपाचं असंच झालेलं आहे. आपलं आत्मस्वरूप आपल्याकडून हरवून बसलेलं आहे. हरवणे हा शब्द केव्हा वापरला जातो? जेव्हा ती गोष्ट आपल्यापाशी असते आणि नंतर ती दुरावते, पण अस्तित्वात असून आपण त्याच्यापाशी असत नाही, तेव्हा आपण हरवले अशी संज्ञा वापरतो. एखादं मंगळसूत्र आपलं असतं, ते हरवतं म्हणजे काय होतं? ते इथेच कुठेतरी असतं, फक्त ते आपल्याला दिसत नाही, म्हणून आता ते सापडत नाही आपण म्हणतो आणि म्हणून ते हरवलं आहे असा शब्द तिथे येतो. जी गोष्ट आपली नाहीच ती हरवली आहे असं आपण म्हणत नाही. आपलं आत्मस्वरूप हरवलं आहे, कारण तेच एकमेव खरं म्हणजे आपलं आहे. पण तिकडे न पाहता आपण त्याच्या परिणामांकडे पाहतो. आपल्याला येणारे अनुभव, आपली होणारी इंद्रियांची धाव, आपल्या होणाऱ्या सर्व वृत्तींची हालचाल, हे सर्व आत्मस्वरूपाचे परिणाम आहेत. परिणामांमध्ये गुंतून राहून ज्यामुळे हे परिणाम आहेत तिकडे आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. तिकडे लक्ष द्यायला शिकवतात सद्गुरू आणि त्या साधनेचाच उल्लेख या ओळीमध्ये येतो. आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगिये समर्थ, इतरासहा गुह्यार्थ सहसा न कळे. आत्मा खरं म्हणजे सर्वव्यापी आहे, पण देह जेव्हा त्याच्या सत्तेवरती चालतो तेव्हा त्या आत्म्याचं अधिष्ठान देहामध्येच सहस्रदळस्थानामध्ये असतं. सहस्रदळस्थानाशिवाय आत्मा अन्य कुठे नाही का? अगदी जरूर आहे, चराचरात व्यापून आहे. पण इथे चालवायला जी गोष्ट लागते ती इथे असावी लागते. त्या पद्धतीनं आत्मा सहस्रदळ स्थानामध्ये आहे. हे सहस्रदळ स्थान आपल्या स्थूल देहामध्ये मुळीच नाही. त्याचा एक संकेतात्मक प्रदेश सांगितला जातो, तो आहे आपल्या मस्तकाचा.
जे आत्मस्वरूप चराचरामध्ये व्यापून आहे त्याच आत्मस्वरूपाचा प्रकाश आपल्या सहस्रदळ स्थानामध्ये आहे. तीच हवा बाहेर आहे आणि तीच हवा माझ्याही खोलीत आहे. खिडकी असल्यामुळे ती हवा त्याच खोलीतून बाहेर जाऊ शकते, बाहेरून आत येऊ शकते. माझ्या खोलीतील हवेला मी जर जाणलं तर बाहेरही तीच हवा भरून आहे हे जसं मला कळून येईल तसं आत्मसाक्षात्काराचं आहे. आपलं स्वरूप जेव्हा आपण जाणतो तेव्हा आपणच सर्वत्र अखिल विश्वामध्ये दाटून आहोत याचाही अनुभव साधकाला येतो. पण त्यासाठी आधी आपल्या स्वरूपाला आपण प्राप्त होणं गरजेचं आहे. या ज्या सहस्रदळ स्थानात आपला आत्मा विराजमान आहे ते स्थान आपल्या मस्तकाच्या वर आहे. मस्तकाच्या प्रदेशाला चिदाकाश म्हणतात आणि चिदाकाशाच्या वर एक सूक्ष्म छिद्र आहे ज्याला ब्रह्मरंध्र म्हणतात आणि ब्रह्मरंध्राच्या वर सहस्रदळ स्थान आहे. या सहस्रदळ स्थानात ज्योतिरूपानं आपलं आत्मस्वरूप आहे. आणि ही जी दिशा आहे म्हणजे ज्या दिशेला चिदाकाश आहे, मग ब्रह्मरंध्र आहे, मग सहस्रदळ स्थान आहे, त्या दिशेला पश्चिम दिशा असं म्हटलं जातं. जसं आज आपल्याला महाराष्ट्रात विचारलं की अरबी समुद्र कोणत्या दिशेला आहे तर आपण म्हणू पश्चिमेला आहे. तसंच आपलं हे सहस्रदळ स्थान पश्चिम दिशेला आहे. पश्चिमेच्या विरुद्ध आहे पूर्व दिशा, म्हणजे उलट बाजू झाली पूर्वेकडची. पूर्वेकडचा मार्ग आणि पश्चिमेकडचा मार्ग हा असा संकेत रूपानं आपल्या देहामध्ये आहे. याचा अर्थ असा की आत्मस्वरूपाकडची वाटचाल म्हणजे पश्चिमेकडची वाटचाल आणि आत्मस्वरूपाच्या उलट दिशेची वाटचाल म्हणजेच विषयांकडची वाटचाल ही पूर्व दिशेची वाटचाल. सद्गुरू काय करत असतील तर शिष्याला पूर्वेकडून काढतात आणि पश्चिमेच्या वाटेवरती आणून सोडतात. ही पश्चिमेची वाट म्हणजेच अंतर्मुखतेची वाट आहे. जोपर्यंत आपण बहिर्मुख आहोत तोपर्यंत आत्म्याकडे आपलं लक्ष जात नाही आणि अंतर्मुख झाल्यानंतर आत्म्याशिवाय अन्य कुणीकडे लक्ष जात नाही. सद्गुरू आपल्याला या अंतर्मुखतेचा अभ्यास शिकवतात. म्हणजे काय, तर पूर्वेकडे वाहणारी आपली गती, जीवनाची गती, चैतन्याची गती ही ते पश्चिमेकडे वळवायला शिकवतात. ही जीवनाची किंवा चैतन्याची गती वाहते म्हणजे काय होतं? एक साधं उदाहरण आपण पाहूया. आपल्याला समजा गुलाबजाम आवडत आहे. आपल्या डोळ्यांपुढे गुलाबजाम आला. आता डोळ्यांच्या मार्फत शक्ती गुलाबजामच्या दिशेने वाहिली.
गुलाबजामाचं ज्ञान आत आपल्याला मेंदूमध्ये झालं खरं, पण बहिर्मुखतेमुळं झालं. आपलं जर लक्ष गुलाबजामकडे नसतं तर आपल्याला त्या गुलाबजामाचं तसं ज्ञान आत मिळालं नसतं. असं पहा, जी व्यक्ती अस्वस्थ आहे, मनामध्ये दुसरेच विचार सुरू आहेत, त्याच्या आवडीचा पदार्थ जरी त्याच्यासमोर ठेवला तरी त्याचं मन त्या पदार्थात लागत नाही, अन्न त्याला गोड लागत नाही. लोक म्हणतात पहा की रात्रीची झोप येत नाही आहे, अन्न गोड लागत नाही आहे, कारण चित्त स्वस्थ नाही आहे. म्हणजे काय, तर चित्तामध्ये चैतन्य शक्ती व्यग्र झालेली आहे, अस्थिर झालेली आहे. हीच चैतन्य शक्ती ज्यावेळी बाहेर धावायला लागते त्यावेळी विषयांना जाऊन मिळते आणि पुन्हा आपल्यापाशी परत येते. आपल्यापाशी परत येते कारण तिचं मूळ स्थान आपल्या आतच आहे, आत्म्याच्या जवळ. पण ती विषयाला भेटून आली, त्यामुळं ती विषय आपल्याबरोबर घेऊन येते. मग गुलाबजाम बघून आपल्या तोंडाला पाणी सुटतं. ती चैतन्य शक्ती आत आल्यानंतर त्या विषयाचा परिणाम आपण उपभोगायला लागतो. जसं की तोंडाला पाणी सुटणं किंवा आता हा मला खायचा आहे असा बुद्धीमध्ये निर्णय होणं, आत्ताच्या आत्ता खाता येत नसेल तर मनामध्ये त्या गुलाबजामाचं चिंतन होणं. हे सगळं काही घडलं कारण ही चैतन्य शक्ती बाहेर धावली, म्हणजेच विषयांकडे धावली, म्हणजेच पूर्व दिशेला धावली. या शक्तीला सद्गुरू पश्चिमेकडे वळवायला शिकवतात. आपलं लक्ष आपल्या भ्रूमध्याच्या ठिकाणी किंवा चिदाकाशाच्या ठिकाणी एकत्र करायला शिकवतात. जिकडे आपण लक्ष देतो तिकडे हळूहळू चैतन्याचा प्रवाह वळायला लागतो. एखाद्या बिंदूकडे किंवा एखाद्या गोष्टीकडे आपण एकाग्रतेनं जेव्हा पाहतो तेव्हा ती एकाग्रता जर तीव्र होत गेली तर इतर बाकीच्या गोष्टींचा विसर पडून केवळ तीच गोष्ट आपल्याला हळूहळू दिसायला लागते. असंच आपल्या आतील एकाग्रतेच्या बाबत होतं. आत ज्या मार्गामध्ये म्हणजे पश्चिमेच्या दिशेला आत्मस्वरूपाची वाट आहे त्या मार्गाकडे लक्ष द्यायला सद्गुरू शिकवतात. तिकडे लक्ष देत देत एकाग्रतेनं जेव्हा शिष्य प्रवास करायला लागतो तेव्हा साहजिकच त्याचं देहाचं भान सुटायला लागतं. विषय हे जसे बाहेर आहेत तसे आतही आहेत. गुलाबजाम हा बाहेरचा विषय आहे, पण त्याचं होणारं मनामधलं चिंतन हा आतला विषय आहे. त्या चिंतनाला अनुभवणारं जे मन आहे ते आतलं इंद्रिय आहे आणि गुलाबजामचा आस्वाद घेणारी जीभ हे बाहेरचं इंद्रिय आहे. पण आतील मन असो किंवा बाहेरील जीभ असो, ही दोन्ही इंद्रिये कार्य करू शकतात, कारण तिकडे चैतन्याचा प्रवाह आहे म्हणून.
सद्गुरु कृपेनं तो चैतन्याचा प्रवाह पश्चिमेकडे वळतो, चिदाकाशाच्या प्रांतामध्ये जातो आणि इंद्रियांना शैथिल्य येतं. आता इंद्रिय आहेत, पण चैतन्याचा प्रवाह, आपलं लक्ष इंद्रियांकडे नाही, विषयांकडे नाही, विचारांकडे नाही, वृत्तींकडे नाही. आपलं लक्ष आहे पश्चिमेच्या मार्गाकडे. हा पश्चिमेचा मार्ग सद्गुरु कृपेशिवाय मुळात उघडतच नाही आणि हा मार्ग आहे सुषुम्ना नाडीचा. असं पहा, कल्पना करा की हिमालयाचे डोंगर आहेत. 10-15 डोंगर आपल्या डोळ्यांपुढे दिसत आहेत, लांबवर पसरलेले आहेत. पण त्या प्रदेशामध्ये जाण्यासाठी एका डोंगराला पार करून जावं लागतं आणि त्या डोंगरामध्ये बोगदा आहे. म्हणजे बोगद्याच्या अलीकडे आपण आहे, बोगद्याचं प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे आणि त्या डोंगराच्या पलीकडे बोगद्यातून गेल्यानंतर हिमालयाच्या रांगा आहेत. त्या बोगद्याचं प्रवेशद्वार म्हणजे सुषुम्नेचं द्वार आहे. तिथून पलीकडे जाऊन म्हणजे सुषुम्ना मार्गानं पलीकडे जाऊन साधक चिदाकाशातून ब्रह्मरंध्रामध्ये प्रवेश करतो आणि कालांतरानं ब्रह्मरंध्राचं भेदन करून सहस्रदळ स्थानामध्ये आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. बोगदात जर बंद असेल तर साधक पलीकडे जाणार कसा? म्हणजेच सुषुम्ना नाडी जर बंद असेल तर साधकाला आकाशाचा मार्ग बंद होतो. हाच आकाश मार्ग समर्थ इथे सांगतायत, आकाशमार्गी गुप्त पंथ. हा गुप्त आहे म्हणजे लपलेला आहे. लपलेला आहे याचाच अर्थ तो प्रगट नाही आहे. प्रगट जर कोणता मार्ग असेल तर तो इडा आणि पिंगळेचा मार्ग आहे. सुषुम्नेचा मार्ग हा बंद असतो. हा गुप्त मार्ग सद्गुरू उघडून देतात शिष्याला. म्हणजे सद्गुरूंकडे या मार्गाची किल्ली आहे. ती किल्ली लावून शिष्याचा हा मार्ग त्यांनी उघडून देणं हा सद्गुरूंचा अनुग्रह आहे, एक प्रकारचा शक्तिपात आहे. तो घडल्याशिवाय हा सुषुम्नेचा मार्ग उघडत नाही. पश्चिमेची वाट, आकाशामध्ये जाणारी ही वाट उघडत नाही. एकदा ही वाट उघडली की त्यामध्ये शिष्य शिरतो. शिष्य शिरतो याचा अर्थ जाणीवेने शिरतो. सद्गुरूंनी ज्या पद्धतीनं नामाचा किंवा ध्यानाचा अभ्यास करायला सांगितलेला आहे तो अभ्यास करत गेल्यानं ही आपोआप घटना घडून येते. मुद्दामून घडवण्याची ही गोष्ट नाही. हा सुषुम्नेत होणारा शिरकाव देहाशिवाय होतो. म्हणजे तिथे आपला देह नाही आहे, पण आपली जाणीव आहे.
असं पहा, आपल्या प्रेमाच्या व्यक्तीची आपल्याला आठवण येत असेल आणि आपला देह परगावी असेल तर आपला देह परगावी राहतो, पण आपण आपल्या प्रेमाच्या व्यक्तीपाशी राहतो. पांडुरंगावर अत्यंत प्रेम आहे, आषाढी एकादशीला पंढरपूरला जाता आलं नाही. भले आपला देह घरामध्ये असेल पण आपण मनानं पांडुरंगापाशीच जसा असतो तसं साधक जाणीवेनं पश्चिमेच्या वाटेवर जाऊन चिदाकाशामध्ये प्रवेश करतो. हा आकाश मार्ग समर्थ म्हणतायत गुप्त आहे, प्रगट नाही आहे, आणि तो प्रगट होतो सद्गुरू कृपेनं, कारण सद्गुरू हा मार्ग जाणून असतात. जाणती योगी समर्थ, इतरास हा गुह्यार्थ सहसा न कळे. इतर कोण? जे सद्गुरुपदिष्ट साधनेतील नाहीत ते इतर, जे सद्गुरूंना शरण नाहीत ते इतर. अशा लोकांना हा मार्ग कदापि कळू शकत नाही. मला आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची आहे ही उर्मी अहंकारानं येऊन चालत नाही, मुमुक्षत्वातनं यावी लागते आणि मुमुक्षत्व येण्यासाठी संत समागम घडावा लागतो. मला भगवंत हवा आहे, मला सद्गुरु कृपा हवी आहे, ही तळमळ आत उत्पन्न होणं ही सुद्धा एक प्रकारे संतांची कृपाच आहे. आपल्याला कालपर्यंत gondavalekar maharaj कोण आहेत हे माहीत नसतं. कुणीतरी आपल्या हातात पुस्तक आणून ठेवतं, आपण सहज म्हणून वाचतो आणि पुस्तकातील श्री महाराजांच्या विचारांनी भारावून जातो. नुसते भारावून जात नाही, कालपर्यंत माहीत नसलेलं पुस्तक आज आपल्या जीवनाचा भाग होऊन जातं. मग हळूहळू आपण नामस्मरण करायला लागतो, ते पुस्तक आणखी आपल्या जीवनात उतरायला लागतं आणि काही वर्षांनी श्री महाराजांचे विचार, श्री महाराजांचं तत्त्वज्ञान हेच आपलं जीवन होऊन जातं. हीच संतांची कृपा असते. या अशा वाटचालीमधूनच आपल्याला भगवंत कधी भेटेल, आपल्याला आपलं स्वरूप कधी भेटेल, खरे आपण कोण आहोत हे आपल्याला कधी कळेल, अशी तळमळ वाढायला लागते. अशी ज्याची तळमळ वाढलेली आहे आणि त्यानंतर जो सद्गुरूंना शरण गेलेला आहे, अशाच अधिकारी शिष्याला सद्गुरू ही आकाशातील वाट दाखवतात, आत्मस्वरूपापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवतात. कुठे लक्ष द्यायचं, कशी साधना करायची हे प्रत्यक्ष शिकवतात. शिकवल्यानंतर सद्गुरूंचं काम खरं म्हणजे झालं. आता पुढचा प्रवास शिष्याला करायला लागतो. शिष्यानं जर सद्गुरूंनी शिकवलेली साधना केलीच नाही तर त्या वाटेवरून तो जाऊ शकणार नाही.
तिजोरी उघडून दिलेली आहे, पण तिजोरीकडे जर आपण पाहिलं देखील नाही तर आतलं धन कसं प्राप्त होणार? त्यामुळं अनुग्रह तर महत्त्वाचा आहेच, पण केवळ तो घेऊन उपयोग होत नाही. त्याप्रमाणे साधना करावी लागते, तरच आपल्याला आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. जसं मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध, आज्ञा आणि सहस्रार चक्रे आहेत, तसंच चिदाकाशामध्ये त्रिकूट, श्रीहाट, कोल्हाट, औटपीठ, भ्रमरगुंफा, ब्रह्मरंध्र अशी स्थाने आहेत आणि ब्रह्मरंध्रानंतर सहस्रदळ स्थान आहे. हा चिदाकाशातील प्रवास त्रिकूटस्थानापासून सुरू होतो. या त्रिकुटालाच भ्रूमध्यस्थान किंवा आज्ञाचक्राची जागा म्हणतात. इथून सुरू होऊन तो सहस्रदळ स्थानामध्ये समाप्त होतो. मार्ग नुसता माहीत असून काही उपयोग नाही, मार्ग नुसता उघडून देऊनही काही उपयोग नाही. साधकाला प्रत्यक्ष त्या मार्गावरून जाऊन आपला प्रवास पूर्ण करावा लागतो. सद्गुरू कृपारूपानं पाठीशी असतातच, तेच मार्ग उघडून देतात, तेच मार्गावरून खरं म्हणजे चालवतात आपल्याला. साधनेचे प्रयत्न मात्र साधकाला करावे लागतात. गुरुकृपेशिवाय या परमार्थ मार्गात काहीही प्राप्त होत नाही आणि जे प्राप्त होतं ते आत्मस्वरूप प्राप्त होतं, जे आपलंच असतं, आपल्यापाशीच असतं, किंबहुना आपणच ते असतो. असा हा आकाशमार्गीचा गुप्तपंथ. आपण आपली ही उजळणी अशीच सुरू ठेवूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.